आरोग्याविषयी व अन्य सर्व क्षेत्रामध्ये काम करत असते. त्याप्रमाणे विद्यार्थ्यांसाठी, आश्रमासाठी किंवा अनाथ मुलांसाठी आम्ही असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम राबवत असतो. त्याच्याला एक भाग म्हणून आपण आज रायगड जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वाजे या शाळेमध्ये आलो आहोत आणि या शाळेमध्ये आम्हाला छोटीशी सेवा करण्याची संधी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक कांबळे साहेबांनी दिली, त्याबद्दल प्रथमतः मी त्या सरांचे आभार मानतो व असे नवीन नवीन उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवायला आम्हाला तुम्ही संधी द्याल त्या अशी आम्हाला खात्री मानतो. तरी देखील संपूर्ण टीमची आमची इच्छा होती की साहेबांच्या शाळेला आपण भेट द्यावी आणि त्यानिमित्तानं आपण इथे आम्हाला येण्याचं आमंत्रण दिलं आणि आम्हाला इथे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल पुन्हा मी सर्वांचा आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय संविधान. सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व बालमित्रांनो आणि सर्व इथं उपस्थित सर्व भारताचे नागरिक, आज 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं तुम्हाला मंगलमय असे शुभेच्छा देतो. तसेच या वाजे शाळेमध्ये आम्हाला त्यांनी पाचारण केले त्या आदरणीय कांबळे सर यांनासुद्धा मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द इथं थांबवतो. जय भीम, जय संविधान.
सर्वांना नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटना शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता सावित्रीबाई फुले, माता जिजामाता, त्याचप्रमाणे माता रमाई या महामानवांना त्रिवार वंदन. तसेच आज या ठिकाणी उपस्थित सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक वर्ग, त्याचप्रमाणे सर्व ग्रामस्थ, वाजेकर गावकरी मंडळी, तसेच आमचे सह्याद्री परिवर्तन सामाजिक संस्थेचे सर्व कार्यकारिणी अधिकारी, आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना प्रथम शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला की आम्हाला पहिले दिवस आठवतो ज्यावेळेस आम्ही शाळेत जात होतो. मराठी शाळेत एंट्री केल्यानंतर कसं असायचं ते बालपणामध्ये मी गेलो, म्हणजे 25-30 वर्षापूर्वी कसं आमच्या म्हणजे ते दिवस जे होते ते दिवस मला आठवले. आणि खरोखर हा जो तुमचा परिसर आहे तो अतिशय सुंदर, म्हणजे असं वाटतं की पण शाळा आणि किती सुंदर आणि स्वच्छ परिसर तुम्ही ठेवला आहात. सगळे सर असतील, ग्रामस्थ असतील, मुलं असतील किंवा तुमचे सर्व सहकारी असतील, या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि असंच छान मंगलमय वातावरण तुम्ही ठेवा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय भारत.
येथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व विद्यार्थी, शिक्षक वर्ग, सामाजिक संस्था आणि ग्रामस्थ यांना सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत असायला हवं की प्रजासत्ताक दिन म्हणजे नक्की काय. पण बहुतेक वेळेला विद्यार्थ्यांचा कन्फ्यूज होतो तर 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी यातला फरक बहुतेक माहीत पडत नाही. प्रजासत्ताक दिन आणि 26 जानेवारी, तर आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. स्वतंत्र झाला म्हणजे ब्रिटिशांपासून आपल्याला सत्ता मिळाली आणि त्यामुळे आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो. त्या दिवशी आपण स्वतंत्र झालो. परंतु ते स्वतंत्र झाल्यानंतर ते आपल्या प्रजे हाती, जनतेच्या हाती मतदानाद्वारे आपण ते निवडून दिले आणि आपल्या आपल्या हाती सत्ता आपण स्थापन केली. आपले कायदे, आपले रूल या दिवसापासून स्थापन झाले आणि तो दिवस म्हणजे प्रजासत्ताक दिन. हा दोन सणामधला फरक हा सामान्य फरक सामान्य छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना माहीत असावा म्हणून दोन शब्द मी बोलतो. एवढं बोलून मी आपले दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय गुजरात.
काही बोलाय कधी द्या, शुभेच्छा द्या. द्या द्या.
वरिष्ठ ग्रामस्थ, रायगड जिल्हा परिषद शाळा वाजे, या वाजे शाळेतील उपस्थित सर्व सह्याद्री परिवर्तन संस्थेचे अध्यक्ष, सर्व उपस्थित सल्लागार, कार्यकारी, महिला अध्यक्ष, महिला सचिव आणि उपस्थित महिला ग्रामस्थ, तसेच या सह्याद्री आपल्या संस्थेच्या वतीनं आज इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि शाळेने या कार्यक्रमासाठी खरोखरच खूप चांगला कार्यक्रम राबवून आणला आहे. आणि या आमच्या सह्याद्री परिवर्तन संस्थेच्या वतीनं गुरुवर्य शिक्षक समूह आणि सरांचे तसेच उपस्थित ग्रामस्थांचे मी सह्याद्री परिवर्तन सामाजिक संस्थेच्या वतीनं सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द इथं थांबवतो. सह्याद्री परिवर्तन सामाजिक संस्थेच्या वतीनं आम्ही या शाळेसाठी संविधान फ्रेम अर्पण करत आहोत. तर या शाळेतील शिक्षक वर्ग यांनी तो त्याचा मुख्याध्यापक यांनी येऊन स्वीकार करावा असे मी जाहीर करतो.
कांबळे सर. कांबळे.
या सर.
पण या वरती.
या भैया.